रजिस्टर पद्धतीने पाहिजे. वही नुसती ठेवलाय तुम्ही. हे रजिस्टर असं आहे, हे वेगळं आहे. नागरिकांना घेऊन धंदा करायचा का नुसता? आज 26 तारीख आहे. सौरभ सावंत पहारेकरी यांची फक्त हालचाल रजिस्टरमध्ये नोंद आहे. तुम्ही कोण मामा? तुम्ही कोण आहे? तुमचं I card कुठं आहे?
I card बनवायला दिले मी कालच.
हां, मग खराब घालायचं हो.
खराब झालेलं आहे ते, बनवायला दिले. खराब ते
तुम्ही कोण आहे कसं कळायचं आम्हाला?
कालच बनवायला दिले.
बाकीचे कोण अधिकारी आलेत काय?
गणेश पाटील साहेब आलते की.
हां, कुठे आहेत?
गणेश पाटील साहेब होते की आता. आत्ताच साईटवर गेले ते.
गेले बावड्यात, गेले बावड्यात साईटवर.
आत्ता.
साईडवर गेलो, हालचाल रजिस्टरमध्ये नोंद नाही त्यांची.
साहेब नाहीत नोंद करीत.
हां, साहेबांनी नोंद करायची ती इथनं पुढे.
साहेब नाहीत.
ये
एवढा वेळ लागला.
हे दादा आहे का इथं? कुठे गेलं?
गेले ना साहेब, आत्ता गेले.
कुठे गेलं?
मिटिंगला गेले किंवा साहेब मिटिंगला गेले.
तुम्ही कोण?
शिपाई.
हे कुठे I card?
I card विसरले. रोज असते.
I card घालायचं. कालच आदेश काढला मॅडमनी की I card ठेवायचा म्हणून.
हो हो, रोज असते साहेब, रोज असते, फक्त आज विसरले. रोज असते माझे.
गवळी कुठे आहे? तुम्ही कोण? I card बाहेर काढा. तुम्ही कोण आहे?
शिपाई. गवळी साहेब नाही.
कुठे गेले?
काय नाही, सकाळपासून काय कल्पना नाही.
अहो सकाळपासून ती नोकरीला आहेत का कशाला आहे?
बरोबर आहे.
त्या त्या टायमिंगला इथे यायला पाहिजे ना तिने.
काय तर काय तर साहेब विजिट विचारतो, विचारतो की साहेब.
अहो दरवेळेला आम्ही नागरिकांनी यायचं, येऊन येऊन थडकून जायचं इथं.
2 मिनिटं विचारतो, 2 मिनिटं.
रजेवर आहेत तर रजेवर आहेत म्हणून सांगायचं तिने.
बरोबर आहे, विचारतो की साहेब.
तुम्ही कोण आहे? ते I card बाहेर काढा. एक अधिकारी नाही राव ऑफिसमध्ये इकडे. कोण आहे इथं? खुर्च्या रिकाम्या दाखव इथं. ही खुर्ची रिकामी दाखव. टायमिंग दाखव. हे 11 वाजून 5 मिनिटं झाल्यात, एकही अधिकारी जागेवर नाही.
साईट विजिट.
तिथं येऊन तिने हालचाल रजिस्टरमध्ये नोंद केली पाहिजे.
बरोबर आहे.
रिकाम्या खुर्च्या नुसत्या बघायच्या नागरिकांनी आणि निघून जायचं. 11, 11:15 वाजायला आले, एकाही अधिकाऱ्याचा इथं टीपी ऑफिसमध्ये पत्ता नाही अजून. जे कर्मचारी आल्यात त्या कर्मचाऱ्यांच्या अंगामध्ये, गळ्यामध्ये महानगरपालिकेचं आय कार्डही नाही. रिकाम्या खुर्च्या. कनिष्ठ अभियंते म्हणून चांगल्या हुद्द्यावर आहेत खरं, पण एकही कर्मचारी इथं टीपी ऑफिसमध्ये आता हजर नाही.
नाही कोण बघा फोन.
इकडे कोण असेल दादा?
ते हे असतात, इलेक्शनच्या कामाला गेले.
इलेक्शनच्या कामात अरे ऑफिसमध्ये येऊन जायचं ना तिने.
नाही नाही, गेली की ऑफिसमध्ये.
मग हालचाल रजिस्टरमध्ये नोंद नाही त्यांची.
विजय खुडे म्हणून असतात.
कोण?
विजय खुडे म्हणून असतात आमचे क्लर्क.
विजय कोरे.
खुडे खुडे क्लर्क आहेत आमचे.
खुडे.
हां.
तुझं I card बाहेर काढ.
अरे मी कसं म्हटलं, आणि काय झालं म्हटलं.
चल. नाही. आज आपण इथं हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं काही आपण निवेदन याच्या अगोदर दिली होती की तक्रार अर्ज दिली होती, तर त्या संदर्भात आज संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला इथं बोलवलं होतं. पण आता 11, 11:15 वाजले तरी एकही अधिकारी या ऑफिसमध्ये नगररचना विभागामध्ये हजर नाही आहे. आता तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत, काही कर्मचारी इथं आहेत तर त्यांच्या गळ्यामध्ये त्यांचं आय कार्डही नाही. तर अशा पद्धतीने हा भोंगळ कारभार चालू आहे. आज आम्ही या संदर्भात आयुक्तांची आज तात्काळ बैठक घेणार आहोत आणि या संदर्भात त्यांना जाब विचारणार आहोत.